हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर ही थोडीशी जी क्लिप आहे ती गुरुवारची आहे आणि बुधवारी मी आणलेले होते थोडेसे चाफ्याचे फुलं. तर बुधवारी चाफ्याचे फुलं जे आणले होते ते फुलं काय केले झालेले आहेत, थोडेसे खराब झालेले आहेत, म्हणजे त्याचा जो रंग आहे तो काळपट झालेला आहे. तर मी काय केलेलं आहे, थोड्याशा मधल्या ज्या कळ्या आहेत त्या स्वामींना वाहून घेतलेल्या आहेत.
नीट नीट.
बाकी देवाला तर नाही चालत चाफ्याची फुलं, फक्त स्वामींनाच चालतात. आणि इथं आरती वगैरे झालेली आहे. तर छोटीशी क्लिप दाखवलेली आहे आणि दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ आलेला नाही आहे. तर ही बघा, वातावरणच असं झालेलं आहे की सगळ्यांच्या तब्येती बिघडायला लागल्या, तर एकाचं झालं की एकाचं चालूच आहे. बघा ही भाजी आहे ना प्रतीक्षाने बनवलेली आहे. बघा हरभऱ्याची भाजी आहे. बघा कुठल्याही भाजीची भाजी बनवण्यापेक्षा हरभऱ्याची भाजी किती मस्त झालेली आहे. बघा काय झालं होतं, सकाळी सकाळी गॅस संपला होता आणि मग मला भाजी बनवणं झाली नाही. तर गॅस संपले मी बनवणार कशी, त्यामुळे ती भाजी तशी ठेवली. मी सगळं साहित्य काढून ठेवलं आणि प्रतीक्षानं व्यवस्थित केलं. काय होतं, साहित्य जरी आपण सगळं काढलं ना तर आपण स्टेप बाय स्टेप व्यवस्थित नाही जर केली ना तर ती भाजी रंगत पण नाही, म्हणजे रंग पण छान येत नाही आणि छान होत पण नाही. तर बघा हिचं स्ट्रक्चर पण छान आलेलं आहे, रंग पण छान आलेला आहे आणि टेस्ट पण छान आलेली आहे. अशी झणझणीत भाजी झालेली आहे. तर बघा किती छान मस्त झालेली. इथे थोडंसं मी ज्वारीचं दळण केलेलं आहे, कारण म्हटलं खूप दिवस झालं ज्वारी होती घरामध्ये. गेल्या वेळेस मी बाजरी आणलेली होती गेलेल्या महिन्यामध्ये आणि ज्वारी मात्र तशीच होती. तर म्हटलं चला ह्यावेळेस मी आणायला विसरले होते, म्हणून म्हटलं जी घरामध्ये आहे ज्वारी तीच दळून आणूया. कारण काय होत आहे, तब्येती वगैरे बराबर नसेल तर आपल्याला जेवण वगैरे करावंसं वाटत नाही. त्यावेळेस एखादी गरम गरम भाकर आपल्याला मुलांना द्यायला वगैरे, किंवा एखादी भाकर आपण स्वयंपाक झाल्यावर लगेच आपण एक दोन भाकरी रोजची रोज टाकूनसुद्धा एखादी भाकर आपण खाऊ शकतो. काय केलेलं आहे, हे ज्वारीचं दळण करून दळून आणलेलं आहे आणि इथं काय केलेलं आहे, क्लिनिंग झाली होती किचनची आणि बाकी होती ती फ्रीजची. तर फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे, कारण ह्या आठ दहा दिवसाच्या गार वातावरणामुळे फ्रीजमध्ये म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस जास्त थंडावा राहतो ना, तुम्ही बघा गार गार कपड्याच्या ज्यावेळेस आपण घड्या घालून ठेवतो ना, त्यावेळेस थंड वातावरण असतं, त्यावेळेस कपड्याला पण थंडावा येतो आणि त्यामध्ये थोडीशी बुरशी चढ लागत होतं. तसं तसंच फ्रीजला झालेलं होतं. म्हणून मी काय केलेलं आहे, सगळं फ्रीज डीपली क्लीन करून घेतलेलं आहे. अगोदर त्यामध्ये जेवढे पण भांडे वगैरे होते ते काढून घेतलेले आहेत आणि सर्व क्लीन करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर जे चहा पाण्याचे भांडे होते ते सुद्धा क्लीन करून घेतलेले आहेत. म्हणजे मी फ्रीज स्वच्छ करेपर्यंत भांडे सगळे सुकतात, तर त्यामुळे मी ते अगोदर भांडे आणि नंतर मग पुसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे आपला स्वयंपाकासाठी हंडा भरून ठेवतो आपण, ज्यावेळेस पाणी वगैरे गेलेलं असतं तर त्यावेळेस हंड्यातलं पाणी आपण स्वयंपाकाला वापरतो आणि तसाही हंडा आपण रोजची रोज भरून ठेवायला पाहिजे. तर कधी होतो कधी नाही होत मला भरून ठेवणं. तर हा भांडं जे आहे ते मी काय केलेलं आहे, घासून भरून ठेवलेलं आहे. फ्रीज वगैरे जे आहे ते स्वच्छ करायचं मी काही ठरवलं नव्हतं, पण कसं असताना एकदा आपण काम हातात घेतलं की आपल्याला ते समोरचं आपोआप दिसतं आणि ते आपल्याला केल्याशिवाय मग त्याचं समाधान होत नाही. तर तसं झालेलं आहे. मी काय केलं, थोडंसं मधी एक दोन वस्तू ज्या आहेत त्या थोड्याशा मला खराब झाल्यावर दिसल्या, म्हणून मी काय केलं त्या काढून घेतल्या. तर म्हटलं चला आता हातासरशी काय करूया, आपलं फ्रीज जे आहे ते क्लीन करून घेऊया. तर त्यासाठी मग पटापट सग सगळे भांडे वगैरे जे आहेत ते काढून घासून घेतले. नंतर काय केलं म्हटलं फ्रीज पुसून घेऊया. मग पुसून न घेता फ्रीजवरचा जो पसारा आहे तो सुद्धा मी काढून घेतला आणि लगे हात काय केलं म्हटलं चला त्याला थोडंसं डीपलीच आपण क्लीन करूया म्हणून घासणी घेतलेली आहे आणि त्यांना थोडंसं स्क्रब करून घेतलेलं आहे. तर तो ताराची घासणी फ्रीजला कधीही लावायची नाही, त्यांना बहु खूप साऱ्या स्क्रॅच पडतात. त्यामुळे फ्रीजला जे आहे ती स्पंचिंग घासणी किंवा थोडीशी नॉर्मल घासणी ती बघा आपल्याला त्या घासणीनं आपल्याला स्क्रब करायचं आहे. त्यामुळे काय होतं, जिथं घाण आहे ती निघून जाते आणि फ्रीजला स्क्रॅच वगैरे सुद्धा पडत नाहीत. तर असो मी काय केलेलं आहे, वरती सर्वात अगोदर वरती क्लीन केलेलं आहे, म्हणजे जे पूर्ण वरचा पसारा आहे तो काढून घेतलेला आहे आणि वरती जे आहे तो स्क्रबनं थोडंसं घासून घेतलेलं आहे. तसंच ओल्या कपड्यानं एकदा आणि सुक्या कपड्यानं एकदा पुसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आतूनसुद्धा सर्व पार्ट आहेत ना ते सुद्धा मी घासूनच क्लीन केलेले आहेत. नुसते पुसून घेतलेले नाही, तर नुसते पुसून घेतल्यावर पण निघतात, पण थोडे थोडे जी हार्ड डाग जे आहेत ते नुसत्या पुसून निघत नाही, तर त्या त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते घासूनच घ्यावं लागतात. तर त्यासाठी म्हटलं चला थोडं थोडं ह्याला घासणीच फिरून घेऊया आपण. आणि जे साईडला मेन फ्रीज जे आहे आपलं ते कुठं घाण होतं, तर हे असं एकदम साईडलाच घाण होतं बघा. ह्याला मी खूप दिवसापूर्वी एकदम डीपली घासून घेतलं होतं आणि सर्व म्हणजे त्या रब्बलच्या मधीसुद्धा मी घा घासणी किंवा कपडा जे आहे ते घालून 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 पूर्ण स्वच्छ केलं होतं. तर त्याच्यानंतर हे आत्ता तसं डीपली केलेलं आहे. हे बघा या साईडनं किती तुम्हाला काळं दिसत आहे, तर ते काळं जे आहे ना ते स्क्रब केल्यावर निघतं. त्याचबरोबर त्याला व्यवस्थित असं पुसून घ्यावं लागतं. ते रब्बल ढिलं होण्याची पण शक्यता असते, लूज होतं भरपूर प्रमाणामध्ये, तर त्यासाठी ते थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला स्वच्छ करावं लागतं. फ्रीजचा जो मेन भाग आहे ना, आपण कुठेही त्याला क्लीन करतो, पण जिथं रबर आहे ना तिथं आपण त्याला क्लीन करत नाही, त्यामुळे तिथं ते घाण जास्त होतं. आणि अशा ओल्या वातावरणामध्ये तर जशी कांद्याला काळी बुरशी चढते तसं ह्या फ्रीजच्या रब्बलवर सुद्धा बसते बघा. तर त्यासाठी हे एकदम काळजीपूर्वक एकदम डीपली स्वच्छ केलं तर हे निघून जातं. चला माझं एकदाचं फ्रीज जे आहे ते क्लीन झालेलं आहे. दिसायला आपल्याला दहा पंधरा मिनिटात दिसतं, पण ह्याला माझा तब्बल एक तास गेलेला आहे. आपण क्लीन कसं करतो त्यावर आपला वेळ जातो. आपण नुसता हातसुद्धा फिरून घेऊ शकतो, थोडंसं ओला कपडा करूनसुद्धा ह्याला क्लीन करून घेऊ शकतो. आणि डीपली क्लीन करायचं म्हटलं तर थोडासा वेळ हा लागतोच, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर माझा वेळ गेलेला आहे. तर असो, एकदाचं स्वच्छ झालं ते टेन्शन गेलं माझ्यावालं, कारण एक स्वच्छ केलं आणि एक राहिलं तर वाटतं माणसाला की आपलं हे राहिलं ते राहिलं, त्यामुळं फ्रीजसुद्धा महत्त्वाचं आहे क्लीन करणं, तर ते सुद्धा झालेलं आहे. असो, उद्या देव्हारा वगैरे जो आहे तो मला मागे शिफ्ट करायचा आहे आणि तिथे गणपतीसाठी जागा करायची आहे, तर त्यासाठी म्हटलं हे काम आपलं अगोदर करून घेऊया. काल फ्रीजच्या गॅ गॅसमध्ये एकदम मागे म्हणजे गॅस असतो ना तिथे एवढा सारा उंदराने कचरा नेलेला होता, जो की शेंगाचं टरफलं आणि भुईमुगाच्या शेंगा त्यामध्ये नेऊन ठेवल्या होत्या. म्हणजे जे एकदम पाण्याचा गॅस वगैरे असतो तिथे नाही, पण त्या जाळ्या आहेत ना त्यामध्ये नेऊन ठेवलेला, तर तो पूर्ण कचरा मी काढून घेतलेला आहे. पण त्याचा मात्र व्हिडिओ वगैरे तुम्हाला मी नाही शेअर केलेला. तर असो, एकदाचं हे फ्रीज वगैरे झालेलं आहे माझं स्वच्छ. आणि ह्यामध्ये जे भांडे वगैरे आहेत ते सुद्धा लगेच हात काय केलेले आहेत मी व्यवस्थित पुसून वगैरे लावलेले आहेत.
चला, माझ्या काही फ्रीजमध्ये कुठे भाजीपाला वगैरे नाही, आता सगळा भाजीपाला वगैरे संपलेला आहे. आहेत ते फक्त सॉस वगैरे ठेवलेले आहेत बस. बाकी खाली जे आपले भाजीपाला ठेवण्यासाठी मी थोडेसे डबे वगैरे आणलेले आहेत ते ठेवलेले आहेत. केकसाठी जे सामान आणलेलं आहे त्याचं त्याचं मटेरियल आहे.
आला वय.
आणि बाकी माझं म फ्रीजचे पार्टसुद्धा काही मोडलेले आहेत.
गुड्या कॅश होती ना घरी, कॅश नेली असं जमला घेतला का?
असो, सगळं आवरून झालेलं आहे. इथं काय केलेले आहे, जी डुबुक वड्या, पाटोड्या वड्या जे म्हणतो आपण त्याची भाजी केलेली आहे. तर इथं जे खडा मसाला आहे पूर्ण तो काढून घेतलेला आहे, त्याचं वाटण तयार केलेलं आहे आणि थोडंसं आपले जे म रेग्युलर मसाले आहेत ते टाकलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं एक चमचा बेसन घातलेलं आहे आणि मस्त असं सगळं वाटण एकजीव होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि ते परतून झालं की ह्याला थोडंसं शिजून द्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढं आपल्या प्रमाणामध्ये असेल तेवढं पाणी घालायचं आहे. जसं की आपण कटाची आमटी करतो, त्याचबरोबर येसूरवड्या करतो, त्या पद्धतीने ही भाजी आपल्याला करायची आहे. आणि तशी ही रेसिपी मी तुम्हाला एक दोन वेळेस शेअर केलेली आहे, म्हणून पूर्ण डीपली रेसिपी मी तुम्हाला शेअर नाही केलेली. असो, पाण्याला म्हणजे जे आपण भाजी केलेली आहे त्याला उकळी आली की त्यामध्ये बेसनाच्या वड्या करून आपल्याला टाकायच्या आहेत. त्या वड्या तुम्ही थोड्याशा मोठ्या प्रमाणात करून त्याला थोडंसं डि सजून वगैरे सुद्धा तुम्ही नंतर जसं आपण मांसवड्या घेतो ना त्या पद्धतीने सुद्धा घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीने सुद्धा टाकू शकता. जसे की गोळ्याची भाजी म्हणतो आपण त्या पद्धतीने सुद्धा. असो, त्या भाजीसोबत असायला हवी झणझण भाजी आणि भाकरी. तर ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत त्याच्यासोबत. आणि इथे आपला जे संध्याकाळचं रुटीन आहे त्यामध्ये जास्त तुम्हाला डीपली शेअर नाही केलेलं, कारण क्लिनिंग वगैरे केल्यामुळे थोडासा उशीर झालेला होता स्वयंपाकाला, त्यामुळे पटकन असा स्वयंपाक आवरून घेतलेला आहे. आणि देवाला नैवेद्य वगैरे जो आहे तो दाव दाखवून घेतलेला आहे. बस, असा साधा सोपा सिंपल बेत जो आहे तो संध्याकाळचा केलेला आहे, पण गावरान पद्धतीचा आहे. असो, व्हिडिओ जर आव असो असा बेत कोणाकोणाला आवडतं त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
कशावर?